महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते सुशिलकुमार शिंदे यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा तसेच महाराष्ट्रातील नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभाचे रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज येथे आयोजन करण्यात आले आहे. तरी कार्यक्रमास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, नागरिक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धैर्यशील मोहिते पाटील काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी शासकीय विश्रामगृह सोलापूर येथे नियोजनासाठी आयोजित केलेल्या बैठकीत केले आहे. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, विनोद भोसले, गणेश डोंगरे, प्रमिला तुपलवंडे, अंबादास बाबा करगुळे, भीमाशंकर टेकाळे, जुबेर कुरेशी, मयूर खरात, तिरुपती परकीपंडला, राज सलगर, संजय गायकवाड यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर व जिल्ह्यातील नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित होते.
सगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना आणि महाविकास आघाडीत असलेले सर्वच जिल्ह्यातील पदाधिकारी येत्या 29 तारखेला दुपारी 2 वाजता आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेबांचा भव्य नागरी सत्कार त्यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त अकलूजला घ्यायचं ठरलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं, आपण सगळ्यांनी यावं. त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते, बाळासाहेब थोरात साहेबांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सगळीच नेते मंडळी या कार्यक्रमाला असणार आहेत. त्याच पद्धतीनं अमित देशमुख साहेब येत आहेत तिकडून लातूरवरून, विश्वजित कदम येत आहेत, सतेज पाटील कोल्हापुरावरून येत आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये आणि नवनिर्वाचित सगळेच खासदार, सगळ्याच खासदारांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचाही सन्मान या निमित्ताने व्हावा असे दोन कार्यक्रम आपण त्या दिवशी एकत्रितरित्या.
पवार साहेब, शिंदे साहेब एवढ्या मोठ्या विजयदादा एवढ्या मोठ्या उंचीचे नेते, आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थाने नशीब, त्यांना एवढे मोठे नेते आपल्या आपल्या उंचीचे आपल्या जवळ, आपण त्यांच्या जवळ आहे. आणि एक फार मोठा राज्यामध्ये ज्या शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, विजयदादा उपमुख्यमंत्री होते, अनेक सोलापूर शहराचे, जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे त्या निर्णय झाले. पवार साहेबांबद्दल आपण बोलू शकत नाही, एवढे मोठी त्यांची उंची आहे. पण आपण यावं, दुपारी 2ला जरी कार्यक्रम असला तर तिथे गर्दी फार राहणार आहे. गाड्याची व्यवस्था, आपल्या आपल्या गाड्या तुम्ही सगळे करून घेऊन यायचं आहे. काँग्रेसच्या लोकांना विनंती करतो की आपण आपल्या गाड्या जिल्ह्यातनं व शहरातनं आपण आपल्या गाड्या कराव्यात. राष्ट्रवादीकडनं आता दादाने सांगितलं की काही सेनेच्या लोकांना बी आम्ही बोललोय दादा, तिन्ही पक्षाचे लोकांना सकाळपासून आतापर्यंत सर्व आम्ही फोन लावतोय. जास्तीत जास्त गाड्या, जास्तीत जास्त माणसं त्या सत्कारला राहणं आपल्यासाठी गरजेचं आहे. का महाराष्ट्रामध्ये असा देखना सोहळा मोठा कार्यक्रम होतोय आणि त्या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची हजेरी लागते, फार महत्वाचं आहे.
ನಮಸ್ಕಾರ. ಇಲ್ಲಿ 7 ಬರ್ತಾನಲ್ಲ.
शिंदे साहेबांची 75 सोलापूर शहरामध्ये आपण केलो, ते आज पण आपण विसरलो नाही.
ಹಾಂ.
देशातील राष्ट्रपतीपासून सर्व लोक त्या 75ला आले होते, त्यानंतर आता 84 जे 9 वर्षानंतर दादा आणखी एक संधी मिळते आहे आणि त्या संधीला आपण कोणी हुकवू नका, आपण सगळ्यांना आवाहन करतो.
ಮತ್ತೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.